फार कमी लोक संख्येने सात्विक असतात जे विचार करू शकतात आणि सूक्ष्म विचार करू शकतात. प्रत्येकाला असं वाटतं मी ज्या प्रकारे विचार करत आहे तेच योग्य आहे आणि आता अजून काही बदल करण्याची इच्छा नाही, गरज नाही. पण तसं नाहीये. केवळ मनुष्यालाच काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हा विचार करावा लागतो. केवळ मनुष्यालाच आपलं कर्म निवडावं लागतं. इतर प्राण्यांना निसर्गाने ठरवून दिलेलं जीवन जगावं लागतं. कुत्रा त्याच्या जीवनमानात बदल करू शकत नाही, गाय मांसाहारी होऊ शकत नाही, वाघ शाकाहारी होऊ शकत नाही.